ऐतिहासिक न्यूज, निर्भीड रोखठोक बातमी.
ऐतिहासिक न्यूजमध्ये मी आपले स्वागत करतो. मी आपल्या समोर अलीम शेख. बिडकीनमध्ये बॅनरच्या वादातून अल्पवयीन तन्मय चोरमारेचा मृत्यू, पोलिसांकडून संशयितांवर खुनाचा गुन्हा दाखल. बिडकीन प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार बिडकीन शहरात वाढदिवस व दिवाळीच्या शुभेच्छाच्या बॅनरवरून उद्भवलेल्या वादातून झालेल्या हल्ल्यात तन्मय गणेश चोरमारे, वय 17 वर्ष, या अल्पवयीन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याने शहरात शोककळा पसरली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून काही संशयितांना ताब्यात घेतले आहे. फिर्यादी योगेश मारुती दाने, राहणार गोरक्षकनगर, बिडकीन यांनी दिलेल्या तक्रारीनुसार तन्मय चोरमारे हा श्रीरामपूर येथील अशोक Institute of Engineering and टेक्नॉलॉजीमध्ये पहिल्या वर्षात विद्यार्थी होता आणि दिवाळीच्या सुट्टीसाठी गावी आला होता. दरम्यान बिडकीनमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात ऋतिक धर्मे या युवकाने दिवाळीच्या शुभेच्छाचा बॅनर लावला होता. त्या जागी ऋषिकेश उर्फ चिमन जाधव आणि त्यांच्या साथीदारांनी वाढदिवसाच्या बॅनरवरून लावलेल्या वाद निर्माण झाला. बजरंग ठाणगे आणि चिमन जाधव यांच्यात या प्रकरणात फोनवरून तीव्र बोलाबाली त्याची ध्वनी मुद्रांकी ऋषिकेश धर्मे कुटुंबियांनी ऐकली. 22 ऑक्टोबरच्या रात्री सुमारे 9:30 ते 11 दरम्यान गोरक्षकनगर परिसरात ऋषिकेश उर्फ चिमन जाधव, संतोष ठाणगे, राहुल ठाणगे, सागर ठाणगे, प्रदीप ठाणगे आणि त्यांच्या 30-35 साथीदारांनी लोखंडी पाईप, गज आणि लाकडी दांड्याने हल्ला केला. तन्मय चोरमारे, ऋतिक धर्मे आणि इतरांनी त्यांनी बेदम मारहाण केली. दरम्यान राहुल ठाणगे यांनी तन्मयला पकडले आणि संतोष ठाणगे यांनी लोखंडी गजाने तन्मयच्या डोक्यावर प्रहार केला. गंभीर जखमी अवस्थेत तन्मयला वरद हॉस्पिटल बिडकीन येथून सिग्मा हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे हलवण्यात आले. मात्र उपचार दरम्यान 24 ऑक्टोबर रोजी दुपारी त्याचा मृत्यू झाला. बिडकीन पोलिसांनी योगेश दाने यांच्या फिर्यादीवरून ऋषिकेश उर्फ चिमन जाधव, संतोष ठाणगे, राहुल ठाणगे, सागर ठाणगे, प्रदीप ठाणगे व इतर विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. प्राथमिक चौकशीतील काही संशयितांना ताब्यात घेऊन आले असून पोलिसांकडून तांत्रिक पुरावे, CCTV footage आणि मोबाईल रेकॉर्डिंग तपास सुरू आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांनी शहरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात केला असून सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. नागरिकांनी अफवा न पसरवता पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. Etihasik Nagri News, Bidkin.
ऐतिहासिक न्यूज बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.